जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ चाळीसगाव शहरात बाईक रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरू करण्यात आली. या बाईक रॅलीत आमदार मंगेश चव्हाण यांनी सहभाग घेतला होता. या बाईक रॅलीत शहरातील मालेगाव road, Dhule road, Bhadgaon road, railway station, तहसील हिरापूर रोड, घाट रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातील आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्यालयाजवळ चौकापर्यंत ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी महायुतीच्या या बाईक रॅलीने शहर घोषणांनी दुमदुमून गेले होते. तर या रॅलीत आमदार मंगेश चव्हाण तसेच शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रतिभा चव्हाण, शहराध्यक्ष नितीन पाटील, तालुका अध्यक्ष भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष देवयानी ठाकरे, भाजपा महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सुलभा पवार, माजी नगरसेवक मधुकर चौधरी, माजी नगरसेवक घृष्णेश्वर तसेच प्रभाकर चौधरी यांचं महायुतीचे पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते या रॅलीत उपस्थित होते. ग्रामीण भागात खेड्यात रॅली काढण्यात आल्यानंतर तामगाव येथे दहा रोजी सायंकाळी स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ ही रॅली काढण्यात आली होती. गावात भाजपचे महाराष्ट्र मुख्य सहप्रवक्ता यांची कॉर्नर सभा झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर पाटील, सरपंच रत्नाकर पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच संभाजी गायकवाड तसेच सदस्य अरुण पाटील, प्रवीण पाटील तसेच आजी माजी पदाधिकारी, गावातील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.